नमस्कार मंडळी, सर्वांना श्री swamisamarth. तर चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला करायचं आहे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण. ते कसं करायचं, नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे, त्याची सांगता कशी करायची आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवशी असते दत्त जयंती. तर दत्त जयंती म्हणजे श्री दत्तात्रयांचे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती माणिक प्रभू, श्री swamisamarth हे चार अवतार दत्त महाराजांचे आहेत. तर दत्तात्रयांची सेवा म्हणून आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असतो. या ग्रंथाचं पारायण माणसाने आयुष्यात एकदा तरी करावं. हा जन्म आपण घेतलेला आहे ना, तर या जन्मामध्ये तुम्ही एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण केलंच पाहिजे. अत्यंत चमत्कारिक, खूप प्रभावी असा हा ग्रंथ, अद्वित असा हा ग्रंथ. या ग्रंथाचे पारायण करून सगळ्यांनी ह्या ग्रंथाचे पारायण स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. दिंडोरी प्रणीत हा श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे. तुमच्या जवळपास कुठेही swamisamarth सेवा केंद्र, दत्त केंद्र असेल तर तिथे तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. आणि जर मिळत नसेल तर ऑनलाईन देखील यांची वेबसाईट आहे, तर तिथे तुम्हाला तो मिळून जाईल. अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजे शुक्रवारपासून आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. अठ्ठावीस तारखेला सुरुवात करून या ग्रंथाची सांगता चार डिसेंबरपर्यंत आपल्याला पारायण करायचं असतं. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पाच डिसेंबरला या पारायणाची आपल्याला सांगता करायची आहे. सात दिवसांचे हे गुरुचरित्राचे पारायण तुम्ही प्रत्येकाने नक्की करा. खूप चमत्कारिक लीलांचं अद्भुत वर्णन या ग्रंथामध्ये केलेलं आहे. हे ग्रंथाचं ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्यावरचे संकट दूर होतातच, आरोग्याच्या काही तक्रारी असतील त्या दूर होतात, पितृदोष दूर होतात, सगळ्या अडचणींवर मार्ग आपल्याला सापडतो. तुमच्या कुंडलीमध्ये कुठलेही मोठ्यातले मोठे दोष असतील ना, तर ते ह्या ग्रंथातील पारायणाने, गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने कमी होतात. आणि बऱ्याचशा लोकांना ह्याचा अनुभव आलेला आहे आणि अद्भुत असा हा ग्रंथ आहे. ग्रंथ वाचताना फक्त नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, बाकी इतर आपण पारायण करतोच, पण ह्या ग्रंथाच्या वेळेस आपल्याला थोडेफार काही नियम आहेत त्याचं पालन करायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथ म्हटलं की थोडंफार आपण घाबरतो की या ग्रंथाचे खूप नियम आहेत, अटी आहेत, तर अजिबात नाही. साध्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला आज त्याचे नियम आणि अटी सांगणार आहे. तसं तर ह्या ग्रंथामधील सुरुवातीच्याच पानावरती आपल्याला ह्या ग्रंथाचे सर्व नियम सांगितलेले आहेत. आणि याची मांडणी करायची म्हटलं तर थोडंसं तुम्हाला स्क्रीनवर एक फोटो दिसेल, एक चौरंग मांडायचा, त्यावर शुभ्र वस्त्र असू द्या किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असू द्या, ते आपण अंथरायचं आहे, समई लावून घ्यायची आहे, एक कलश मांडायचा आहे, swamisamarth महाराजांचा फोटो आहे आणि अखंड दिवा लावायचा आहे. समई लावली तरीही चालेल. चौरंगावर पिवळ्या किंवा भगव्या रंगाचं वस्त्र तुम्ही अंथरायचे, छान रांगोळी काढायची आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला या ग्रंथाचे नियम आहेत काय ते सांगते, त्यानंतर तुम्हाला किती ते नियम पाळणं शक्य होत असेल ते तुम्ही ठरवायचं आहे. खरं तर हे नियम पाळूनच पारायण करायचं आहे. बघा, हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ नेहमी तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेही ठेवत असाल तर अगदी व्यवस्थित ठेवा. तुम्हाला देवांचं जे काही कापड असतं, स्वच्छ कोरा असा ब्लाऊज पीस किंवा कपडा असतो, त्यामध्ये हा ग्रंथ आपण छान व्यवस्थित गुंडाळून ठेवायचा असतो. तर हे गुरुचरित्र ग्रंथ पारायणाचे नियम पहिल्याच पानावर दिलेले आहेत आणि ते एक एक तुम्हाला सांगते, सगळ्यात व्यवस्थित अगदी एक्सप्लेन करून सांगते. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्रे यांना आपल्याला गव्हाचे पीठमध्ये गो गूळ घालून नैवेद्य करायचा आहे आणि ती साधी गव्हाची आणि गुळाची पोळी आपल्याला त्या गाईला आणि कुत्र्यांना खाऊ घालायची आहे. नंतर गुरुचरित्र वाचण्यासाठी पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. जेव्हा आपण पारायणाला बसणार तेव्हा तो आपलं तोंड जे आहे ते पूर्व किंवा उत्तर दिशेला आलं पाहिजे. वाचण्यापूर्वी आपण रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची, पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, त्यानंतर एक माळ श्री swamisamarth मंत्राचे जप आणि गणपती अथर्वशीर्ष रोज म्हणायचं आहे आणि नंतर पोथीला सुरुवात करायची आहे. आणि आदल्या दिवशी त्याच्यावर पहिल्या पेजवर आपल्याला सांगितलेले आहेत की आपण किती अध्याय रोज वाचायचे आहेत, त्या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. नंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्या इथं ज्यांची घरं लहान आहेत त्यांनी तो देवासमोरच ग्रंथ ठेवायचा, उचलायचा नाही असं आहे बरं का ह्यामध्ये. पण ज्यांना ही पूजा मांडणी करून ग्रंथ वगैरे ठेवून तुम्ही दत्त महाराजांच्या फोटोला नैवेद्य वगैरे अर्पण करून तिथे पूजा देवासमोर तिथेच बसले तरी चालेल. पण किंवा घरामध्ये अशी कुठलीही जागा जिथे तुम्ही बसला की तुमचं तोंड पूर्व दिशेला येईल किंवा उत्तर दिशेला येईल असे जागा असेल, देवासमोर नाही झालं दुसरी कुठली जागा असेल घरामध्ये तर तिथे तुम्ही बसू शकता. शक्यतो बेडरूम जी आपली झोपायची खोली असते ती टाळून तुम्ही त्या जागेमध्ये बसू शकता. पण जर तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर तिथे शक्यतो बसलं तर अतिउत्तम, कारण आपल्याला हा दे ग्रंथ जो आहे तो सात दिवस उचलायचा नाही आहे. त्यासोबत सात आपण सात दिवस ते आसन देखील उचलत नाही. त्यामुळे आपल्याला हे जे नियम आहेत गुरुचरित्राचे हे आपल्याला सात दिवस ह्याचं आपल्याला पाळलं जाणं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर एका कोपऱ्यामध्ये जर तुम्हाला दुसरीकडे कुठे जागा मिळाली तर जिथे सारखी सारखी लोकं कोणी येणार जाणार नाहीत अशा ठिकाणी तुम्हाला जमलं बसायला तर तसं बसू शकता. हा ग्रंथ खूप प्र पवित्र आहे, यांचं या नियमांचं पालन आपल्याला झालं पाहिजे. गुरुचरित्राचे पारायण हे पहाटे तीनपासून संध्याकाळी चारपर्यंत करायचं आहे. दुपारी बारा ते साडेबारा आपल्याला हे ग्रंथ वाचणं बंद ठेवायचं आहे, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. पहाटे चारपासून संध्याकाळी चारपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही वाचू शकता, पण शक्यतो आपण एका बैठकीमध्ये वाचलं तर खूप चांगलं आहे. कारण किंवा जर कोणाची लहान बाळं वगैरे आहेत आणि त्यांना मध्ये वगैरे उठावं लागलं तर काही हरकत नाही आहे, पण असा कोणता नि वेळ आहे की आपल्याला तुम्हाला उठावंच लागणार नाही, तुमचं बाळ छान झोपतं आहे, मग ती वेळ तुम्ही निवडा आणि पहिल्या दिवशी जी वेळ आहे ती आपल्याला शेवटच्या दिवशीपर्यंत वेळ पाळायची आहे. आणि आपल्याला जर उठायचीच वेळ आली तर ग्रंथाला आपण क्षमा मागायची, क्षमा प्रार्थना म्हणायची आहे आणि मग उठायचं आहे. दुपारी बारा ते साडेबारा आपण वाचन बंद ठेवायचं आहे आणि बा साडेबारा झाल्यानंतर परत आपण ते कंटिन्यू करायचं आहे. आणि फार अगदी रात्री वगैरे म्हणजे संध्याकाळी तुम्ही ऑफिसमधून वगैरे आलात आणि मग त्या वेळेमध्ये आम्ही वाचू का, असं अजिबात नाही आहे. पण कसं होतं आता सध्या सगळे धकाधकीच्या जीवन जग जगत आहेत, मग पहाटे जर मला जमत असेल तर शक्यतो पहाटे उठून वाचा. काल ह्या पारायण कालावधीमध्ये आपण परान्न अजिबात घ्यायचं नाही. आपली आई, बहीण, पत्नी यांनी जे घरामध्ये बनवलेलं अन्न आहे त्या तेच अन्न आपल्याला ग्रहण करायचं आहे. उपवास करायचा नाही. सकाळ संध्याकाळ एकच धान्य आपल्याला जेवण करायचं आहे. म्हणजे आपण पहिल्या दिवशी जे अन्न खाल्लं, समजा तुम्ही गव्हाचं जे खाल्लं तेच तुम्ही शेवटपर्यंत खायचं आहे. ज्वारी, बाजरी किंवा कोणत्या डाळी वगैरे आपल्याला खायचं नाही. कांदा लसूण तर वर्ज आहेच. पण आणि बाहेर गेल्यानंतर सुद्धा जर आपल्याला वेळ पडलीच, काही खाण्याची वेळ आलीच, तर ते कांदा लसूण वर्ज विरहित असलेलं आपल्या स्वतःच्या पैशाचं आपल्याला खायचं आहे. दुसऱ्याचं घरी अजिबात आपल्याला खायचं नाही. लग्न वगैरे असेल तर तिथे देखील आपण कुठंच काही खायचं नाही आहे. आपल्याला नोकरीनिमित्त बाहेर जावं लागतं ना, मग फक्त आपण हॉटेलमध्ये खाल्लं तर आता बघा तिथं सगळेच नियम पाळले गेलेले आहेतच, शुद्ध शाकाहारी आहेतच, असं पाहूनच तुम्ही तिथं खाण्याची काळजी घ्या. किंवा मग आप तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे तर मग घरचं जे तुमचं जे अन्न तुम्ही शिजवणार आहात तुमच्या घरातलं ते तुम्ही टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. पण खाण्याचे नियम हे पाळले गेले पाहिजेत, नाहीतर मग आपण वाचन किती मनापासून केलं आणि आपण आहाराचे नियम पाळले नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. आणि बाहेर जर जावं लागलं तर शुद्ध शाकाहारी ठिकाणी कांदा लसूण विरहित आपल्याला स्वतःच्या पैशाने खायचं आहे. सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करायची आहे आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. बघा आपण साडेदहाला साडेदहापर्यंत समजा आरती आपली झा झाली, वाचन झालं, साडेदहाला आपण आरती घेतली आणि तर मग परत आपल्याला संध्याकाळची साडेसहाची आरती जी केंद्रामध्ये होते ना तर तशीच आपल्याला आरती घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी रोज विष्णू सहस्त्रनाम ह्या स्तोत्राचं आपल्याला वाचन करायचं आहे किंवा तुम्हाला वाचायला थोडं अवघड वाटत असेल तर मग आपण यूट्यूबला लावून तिथे शांतपणे ते ऐकत बसलं तरीही चालेल. कारण विष्णू सहस्त्रनाम हे जे आहे ते वाचण्याचं कारण की गुरुचरित्र कालावधीमध्ये आपल्याकडून कोणत्या जर चुका झाल्या असतील तर त्या क्षमा मागण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. त्याचसोबत आपल्याला जे आपलं रब वॉलेट आहे किंवा बेल्ट आपण लावतो तर तो चामड्याचा आपल्याला लावायचा नाही, चप्पल चामड्याची घालायची नाही आहे किंवा नखं कापायची नाही आहे, दाढी करायची नाही, कटिंग करायची नाही. हे सगळे नियम छोटे छोटे वाटतात पण ह्या कालावधीमध्ये आपण हे पाळायचे आहेत. आणि त्याचसोबत काळा रंग अजिबात परिधान करायचा नाही. ह्या सात सात आठ दिवस जे पारायण आपला कालावधी आहे तर त्यामध्ये आपल्याला घरामध्ये जर काही सुतक आलं किंवा विटाळ पडला किंवा काही असं होऊ नये पण झालं तुमच्या भावकीमध्ये आणि तुम्हाला ते अर्धवट सोडावं लागलं पारायण, तर आपण ते सोडायचं नाही. पारायण कालावधीमध्ये आपण दुसऱ्यांना बोलवून आपलं ते पारायण कंटिन्यू करायचं आणि त्याची समाप्ती ज्या पद्धतीनं सांगितलेली आहे त्या पद्धतीनं करायची आहे. कारण गुरुचरित्र पारायण हे असं आहे की ते थांबवता येत नाही. तुमची जर मासिक धर्माची पा वेळ असेल, तारीख असेल तर ती पाहूनच तुम्ही पारायणाला बसा, महिलांनी बसायचं असेल तर, आणि ते पारायण आपल्याला अर्धवट सोडता येणार नाही. हे आपल्याला काही जरी झालं आपल्या भावकीमध्ये किंवा कुठे पाहुणे रावळ्यात आपल्याला अचानक जावं लागलं तर ते सुद्धा जाणं टाळायचं आप आपण, किंवा विटाळ सुतक पडलं असेल तर आपण न वाचता कोणाला तरी बोलवून आपण ते वाचायचं आहे. आणि तुम्हाला अचानक जर मासिक धर्माची अडचण वगैरे जर आली तर तुमच्या घरातील मुलगा, सून किंवा तुमचे मिस्टर यांच्याकडून आपण ते वाचून घ्यायचं आहे. खरोखर हे जे आहे ना पारायण खूप महत्त्वाचं आहे. ह्याचे नियम अतिशय कडक आहेत, पण वाचताना त्याचा प्रभाव देखील खूप तसाच अतिशय प्रभावी आहे. खूप मोठ्या मोठ्या अडचणींवर ह्या पा पारायणाच्या अनुभवाने मात केलेली आहे. त्यामुळे बरेच लोक आहेत ते अनुभव सांगतात आपल्याला केंद्रांमध्ये किंवा आपण नेहमीच जे गुरुमाऊलींच्या किंवा चंद्रकांत दादांच्या तोंडून ऐकतो अनुभव, तर त्याच्यामध्ये सांगितले गेलेले आहेत. हे जे पारायण आहे आपल्याला करताना थोडंसं कडक वाटतं, पण याचे जे फायदे आहेत किंवा हे सगळं नियमांचं पालन करून केलेलं पारायण जे आहे त्याचा तुम्हाला अतिशय चांगला प्रभाव घरातल्या सर्वांवर पडणार आहे. त्यामुळे घरामध्ये शांतता ठेवायची आहे. घरात भांडणं होतील, कटकटी होतील असं अजिबात आपण कोणीच राहायचं नाही. आपल्याला अचानक जर कोणी घरातून येऊ आलं आणि येऊन गेलं तर आपण घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचे. म्हणजे कोणाला अडचण वगैरे असेल किंवा किंवा कोणाच्या घरी विटाळ सुतक असेल, ती व्यक्ती येऊन गेली तर आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचे. रोजच्या रोज फरशीच्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र टाकून फरशा पुसून घ्यायच्या आहेत. अतिशय प्रभावी हे पारायण आहे. जसे ह्याचे नियम जास्त आपल्याला वाटतात ऐकताना, पण त्याचा प्रभाव देखील तितकाच आहे. आणि आपल्याला सकाळ संध्याकाळ ह्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम हे आपण वाचायला ऐकायला चुकायचं नाही. घरामध्ये सात्विक अन्न शाकाहार हा सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आपण वाचतोय आणि घरातल्या बाकीच्यांनी दुसरं काही खायचं असं अजिबात करायचं नाही. कांदा लसूण ठीक आहे, पण बाकीच्या गोष्टींचं अन्न ग्रहण करू नका आणि बाहेर हॉटेलमध्ये देखील जाऊन खाऊ नका. आता बऱ्याच लोकांना सवय आहे की घरात चालत नाही म्हणून मग बाहेर आम्ही जाऊन खाऊ का, तर अजिबात नाही. पारायण कालावधीमध्ये सर्वांनीच नियम पाळायचे आहेत. घरातली स्त्री किंवा घरातला पुरुष पारायण करतो हे घरातल्या सर्वांच्या कल्याणासाठी करतो, त्यामुळे कटाक्षाने हे नियम पाळले गेले पाहिजेत. आणि पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला वाचायला बसलात त्या दिवशी शेवटच्या दिवशीपर्यंत तुम्हाला तीच वेळ पाळायची आहे. आणि पहिल्या आपल्या पानावरती रोज किती अध्याय आपल्याला वाचायचं आहे याचं सर्व माहिती दिलेली आहे. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस आणि सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न असे आपल्याला गुरुचरित्र सप सात दिवसांचं पारायण. आठव्या दिवशी सांगता करायची. सांगतेच्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री swamisamarth महाराज आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता तुम्हाला चार नैवेद्य मांडायचे आहेत. ग्रंथाचा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता आणि मगच आपण जेवण करायचं आहे. आणि सांगतेच्या दिवशी तुम्हाला दत्त महाराजांसाठी, कुलदेवतेसाठी, श्री swamisamarth महाराजांच्या नावाने गुरुचरित्र ग्रंथासाठी असे चार छोटे छोटे नैवेद्य करायचे आहेत. आपलं वरण भात, भाजी पोळी किंवा साधा नैवेद्य करू शकता किंवा पूर्णावरणाचा नैवेद्य केला तरीही चालतो. आणि हा नैवेद्यसुद्धा कांदा लसूण विरहित करायचा आहे. त्याचसोबत ह्याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगाचा आपल्याला नैवेद्य करायचा आहे. जरी तुम्ही पुरणपोळी केली तरीही तुम्ही घेवड्याच्या शेंग्याचा नैवेद्य करायचा आहे. तुम्हाला साडेदहाच्या आरतीपर्यंत हे नैवेद्य मांडणं शक्य नाही झालं तर किमान तुम्ही बारा वाजता बाराच्या बारा वाजायच्या अगोदर निय नैवेद्य मांडायचे आणि आरती करायची आहे. नैवेद्य झाकून ठेवायचे आहेत आणि नंतर आपल्याला आरत्या केल्यानंतर क्षमा प्रार्थना, न तो सद्गुरू प्रार्थना हे सगळं म्हणून घ्यायचं आहे. आणि स्वामी महाराजांना विनंती करायचं आहे की केलेली सेवा जी आहे ती तुम्ही रुजू करून घ्या, हे आपल्याला सांगायचं आहे महाराजांना, दत्तगुरू महाराजांना. आणि नंतर आपली ही सांगता होते. दुसरी गोष्ट, आपल्याला त्या दिवशीसुद्धा विष्णू सहस्रनाम सांगतेच्या दिवशीसुद्धा घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण तो ग्रंथ उचलून ठेवायचा आहे. व्यवस्थित असा ठेवायचा आहे की जिथं आपला नियमित हात कुठे लागणार नाही. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचा नियम तो सांगायचा राहिला की आपल्याला गादीवर झोपायचं नाही. जाड आपण अशी चटई, सतरंजी वगैरे टाकून त्यावर झोपायचं आहे. हे नियम आहेत. सात दिवस सांगता झाल्यानंतर आपण झोपू शकतो आणि जितके आपण कडक नियम पाळणार आहेत तितकंच आपल्याला फळ देखील इच्छित मिळणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे.
तर असे हे नियम आहेत, आपल्याला ऐकताना थोडेसे कडक वाटतील पण याची प्रचिती देखील भरपूर आहे. त्यामुळे सर्व नियमांचं पालन करून प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री swamisamarth.